नाशिकच्या आमदार देवयानी फरांदे यांनी लक्षवेधीच्या माध्यमातून प्रार्थना स्थानवरच्या भोंग्याचा विषय विधानसभेत मांडला. उत्तर प्रदेशमधले सर्व भोंगे बंद आहेत, राज्यात सुद्धा तशी कारवाई करणार का असा प्रश्न त्यांनी मुख्यमंत्र्यांना विचारला. यावर तपास करून कारवाई करण्यात येईल असं उत्तर मुख्यमंत्र्यांनी दिलं. मात्र सकाळी 9च्या भोंग्याचं काय करायचं असा मिश्किल प्रश्न त्यांनी उपस्थित केला.
अजान म्हणणं हा संविधानाप्रमाणे सर्वांचा अधिकार आहे, त्यांनी त्यांच्या प्रार्थनास्थळामध्ये जाऊन म्हणायला पाहिजे, परंतु भोंगा हा कुठल्याही धार्मिक भावनेशी निगडित नाहीये आणि त्यामुळे सन्माननीय अध्यक्ष महोदय, परिसरामध्ये राहणाऱ्या नागरिकांना, म्हणजे कोणी आजारी असतं, कोणाच्या परीक्षा असतात, कोणी वयोवृद्ध असतं, कोणी रात्रपाळी करून आलेला असतं, अशा सर्वांना ह्या भोंग्यांच्यामुळे, ध्वनी प्रदूषणाच्यामुळे त्रास होतो. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे माननीय राज्याचे मुख्यमंत्री महोदयांना की सदर विषयाच्या बाबतीमध्ये तत्काल सरकार उत्तर प्रदेशच्या सरकारच्या प्रमाणे कारवाई करून हे भोंगे जे आहे हे बंद करणार का?
हे भोंगे तर आपण बंद करू, पण सकाळी 9च्या भोंग्याचं काय करायचं? ज्या सूचना आम्ही या ठिकाणी निर्गमित करतो आहोत त्याच्यामध्ये कोणालाही सरसकट या ठिकाणी भोंग्यांची परवानगी देण्यात येणार नाही. ती निश्चित कालावधी करताच देण्यात येईल आणि त्या कालावधीनंतर त्यांना पुन्हा पाहिजे असेल तर त्यांनी पोलीसकडनं येऊन त्या भोंग्याची परवानगी पुन्हा तिथे घेतली पाहिजे. दुसरं, ज्या ठिकाणी उल्लंघन होईल 55 डेसिबल आणि 45 डेसिबलचं, त्यांना पुन्हा परवानगी देण्यात येणार नाही. त्यांच्या जे काही भोंगे असतील त्याची जप्ती केली जाईल. आणि या संदर्भात ताईंनी जी मागणी केलेली आहे त्या मागणीनुसार याचं तंतोतंत पालन होतं आहे की नाही याची जबाबदारी संबंधित PI ची असेल.